नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. हमीभावात सोयाबीन खरेदीचा मुहूर्त आता दिवाळीनंतरच. शेतकरी कर्जमाफीची रक्कम 6 आठवड्यात लाभार्थ्यांना द्या, औरंगाबाद खंडपीठाचे सरकारला निर्देश. बातमी आहे जळगाव जिल्ह्यातून. 421 कोटीची फळपीक विमा रक्कम 53,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. शेतकऱ्यांना दिलासा, जळगाव जिल्ह्यात पीक नुकसानपोटी 300 कोटीची मदत. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे 253 कोटी रुपये पोर्टलवर अपलोड. लातूरमध्ये 150 पाणंद रस्त्यांना मंजुरी. कांद्याचे भाव निच्चांकी पातळीवर घसरले. कर्नाटकमधील शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदींना रक्ताने लिहिले पत्र. दिवाळीत शेतकऱ्यांना मोठी भेट, हरियाणा सरकारने जाहीर केला देशातील सर्वाधिक ऊस दर, 4150 रुपयापर्यंत प्रतिटन वाढ. हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रियेला विलंब. अंबड तालुक्यातील शहागड परिसरात अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे कापूस काळवंडला. जुन्नरमध्ये द्राक्ष बागेचे 90%पेक्षा जास्त नुकसान. ऊस दरासह शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना करणार आंदोलन. कांदा उत्पादकांची दिवाळी यंदा अंधारात, भाव कमी झाले. रब्बीसाठी 1 लाख क्विंटल बियाण्याची गरज. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा 4.75 लाख हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी होण्याचा अंदाज. नांदेडला नुकसानग्रस्तासाठी 28.53 कोटीचा निधी मंजूर. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई पीक पाहणीकडे पाठ. म्हैस गाय दूध खरेदी दरात गोकुळकडून रुपयाने वाढ. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात ज्वारी मक्का काढणी सुरू. छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या 3 जिल्ह्यामध्ये काढणी सुरू. बळीराजा जिद्दीने पुन्हा उभा राहील, सरकारही करेल मदत, राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. मजुराअभावी वेचणीचा कापूस पडून शेतकरी संकटात. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.